सध्या मी Amaravti रोडवर आहे आणि हे गाडी माझ्या मागं पाहताना आधीच म्हटलं होतं की ह्या शिवशाही बस ज्या झाल्या, नाव खराब नका करू या गाडीचं शिवशाही म्हणून. एवढ्या भंगार करून ठेवल्यात ना हे हे आता Amaravti Paratwada डेपोची बस आहे. आणि पाय हे लिकेजाचं लिकेज पहा. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं, मले नागपूर पर्यंतवरून फोन आले होते, मी न्यूज केली होती तेव्हा. आणि डेपो मॅनेजर का झोप काढतात का ते अजून लक्षात नेऊन राहिलं की यांचं नेमकं मेकॅनिझम मध्ये लक्ष आहे की नाही आहे ते पाहून राहिलो आपण. आता या रोडभर पहा तुम्ही, इकडे प्रवासी उभे आहेत. आता मला सांगा, हे प्रवासी इकडे उभे आहेत, या प्रवाशाची काही चुकी आहे का याच्यात? काय झालं काका, काय झालं? बसले
गेर टाकली ती.
गेर अटकले. आपण पाहिलो मागच्या वेळेला बातमी केली होती आपण शिवशाही बसचीच, आणि मागच्या वेळेला पाहिलं होतं एवढ्या भंगार बसेस आहे, फालतू नाव खराब करून राहिले. शिवाजी महाराजचं नाव दिलं, शिवशाही दिलं बसले नाव. सगळे प्रवासी पाय इथं उभे आहेत रोडवर. हे नेहमीचं कारण झालं या बस डेपोचं की डेपो मॅनेजरचं तर अजिबात लक्ष नाही आहे. आणि मागच्या वेळेला डीसी साहेबासोबतही बोललो होतो अमरावतीच्या, काय याचा परिणाम काय झाला पहा तुम्ही आताही. म्हणजे कसं अंदरून मन खवळून राहिलं, काय वाटून राहिलं, कुठं चालले आजी तुम्ही?
आम्ही दूर- Amaravti तिकडे तिकडे दूर जावं लागते आम्हाला.
मग हे आता मधात बस पडली तर
चालूच नाही होऊन राहिले, काय करा मग आता आम्हाला?
अशा वेळेला काय करणार आहे, अशा वेळेला काय करणार तुम्ही?
आज आम्ही यांची कंप्लीट करावं लागते. आता हे गाडी काढायचीच नव्हती ना, डेपोतून बाहेर काढायचीच नव्हती गाडी. त्यांना डेपो गाडी खराब होती म्हणे, तर गाडी डेपोतून काढायचीच नव्हती ना. पॅसेंजरचा प्रॉब्लेम होऊन राहिला ना त्याच्यात.
माझं म्हणणं असं आहे की ज्या अर्थी पॅसेंजर कडून जेवढा पैसा घेतात त्याप्रमाणे सर्व्हिस दिली पाहिजे. जर नाही होत असेल सर्व्हिस तर आपली पहिले दुरुस्त करायची, ज्या ज्या फॉल्ट आहेत त्याच्यानंतर गाड्या काढायच्या.
नंतर काढायची बाहेर.
तिकीट किती आहे Amaravti परतवाडा?
तिकीट एकशे एकशे पस्तीस रुपये घेतलं शिवशाहीनं, त्याच्यात एसी काम नाही करून राहिले, याचे गेरही काम नाही करून राहिले, एस टी काम नाही करून राहिले. हा, तर याच्यावर
सांगायचं म्हणजे कर्मचारीची याच्यात काही चुकी नसते, कर्मचारीची चुकी नाही आहे, पण मेकॅनिझमवर डेपो मॅनेजरचं लक्ष नाही काय?
काही दोष नाही आहे. हा.
भंगार गाड्या तुमच्या एकशे तीस पस्तीस रुपये तिकीट घेता तुम्ही, साधी गाडी शंभर रुपये तिकीट घेते, नव्वद रुपये तिकीट घेते, त्या तरी बऱ्या आहेत. याच्यात एसीच्या नावाखाली फक्त लुटमार चालू आहे एस टी आगार बसची. हे एवढे सगळे आता हा जो जाम लागलेला दिसून राहिला, एवढी मोठी बस सिंगल रोडवर जर उभी झाली तर हा जाम दिसते तुम्हाला पूर्ण या रोडवर लागलेला. शेवटी काय होऊन राहिलं, प्रवासी पास तुम्ही ट्रकवालेले हात देऊन राहिले, कारण इमर्जन्सी राहते, जायचं राहते. आता दुसरी बस आली आहे जाते याच्यात. आता अशा वेळेला जम हे माहूरची बस आहे, आधीच आधीच पाय हे बस पूर्ण फुल होऊन आलेली आहे, थांबायलाही तयार नाही आहे, बस थांबायलाही तयार नाही आहे.
या आगार आगार व्यवस्था का व्यवस्थाचा हा प्रकार. म्हणजे आता इथं या गाडीमध्ये हे सीटा घेऊन बसलेले, आता या गाडीमध्ये पूर्ण उभे जातील का? उभे जातील हे. आणि हेच परिस्थिती आहे सगळ्या ठिकाणी, हे परिस्थिती आहे. म्हणजे आगार व्यवस्थापकाचं कुठंच लक्ष दिसून नाही राहिलं. आणि लोक का बरं का बरं मग प्रायव्हेट प्रायव्हेट ज्या बसेस राहतात त्यावर का बरं हे उम, चढतात, का बरं त्या प्रायव्हेट बसनं जातात? लक्ष द्यायला पाहिजे. गाडी हे राजापेठला चालली आणि कंडक्टर मॅडम काय म्हणतात की राजापेठवर उतरून, राजापेठच्या आधी उतरून द्या. याच्यातले जर काही प्रवासी डेपो मधले आहे, कोणी कुठं चाललं, कोणी कुठं चाललं, शेवटी काय इमर्जन्सी मध्ये आता एका मागे एक पा किती चार बसेस लागून गेलं, लाईन लागून गेली पुरीची पुरी. हे परिस्थिती आहे. मागच्या वेळेनं बसेस नवीन दिल्या, तीन बसेस परतवाडा डेपोले, अमरावती डेपोले काही आल्या, पण काही अर्थ नाही आहे.